श्री दत्तगुरु संतोषी माता मंदिर श्रीक्षेत्र बारा ज्योतिर्लिंग मंदिरांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न. सिडको दिनांक तीस आणि एकतीस जुलै असे दोन दिवस शिवदत्तधाम युवा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सतीश अस्वरे यांच्या प्रयत्नातून एकाच ठिकाणी उभारण्यात आलेल्या श्री दत्तगुरु मंदिर, संतोषी माता मंदिर तसेच श्री क्षेत्र बारा ज्योतिर्लिंग मंदिरांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला. दिनांक तीस जुलै रोजी देवतांचे पीठ स्थापना तसेच ढोल ताशाच्या गजरात परिसरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी परिसरातील नागरिकांनी तसेच विशेषतः महिला वर्गाने डोक्यावर तुळशी कलश घेऊन ढोल ताशाच्या सुरावर भगवंताचा नामगजर करत चांगलाच ठेका धरला.
शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल तिलक राम दासांतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा, हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावाची ओ वाळू कुशकर गुर गौरा. जय देव जय देव. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त आगारा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य.
दुसऱ्या दिवशी दिनांक एकतीस जुलै रोजी मंदिरात होम हवन व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. दिवसभर सुरू असलेल्या या कार्यक्रमासाठी आमदार सीमाताई हिरे, भाजप पक्षात नुकताच प्रवेश घेतलेले सुनील बागुल, गोविंद घुगे सह परिसरातील शेकडो नागरिक व मान्यवरांनी दर्शन व प्रसादाचा लाभ घेतला.
सामाजिक कार्यकर्ते सतीश आसवरे हे गेल्या कित्येक दिवसांपासून एकाच ठिकाणी दत्त मंदिर, सप्तशृंगी माता मंदिर आणि खरं तर नाशिक शहरातील पहिलेच असणारे एकाच ठिकाणी बारा ज्योतिर्लिंग मंदिर बांधण्यासाठी गेल्या कित्येक दिवसांपासून प्रयत्न करत होते. लोकवर्गणीच्या माध्यमातून अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश आले आणि भाविकांना देखील आता एकाच ठिकाणी सर्व देवतांची पूजा अर्चना करण्यासाठी सोय झाली असे म्हणावे लागेल. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.